हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
नारद महर्षी म्हणजे चालतं बोलतं ज्ञानाचं बिंब. ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कुंभ. नारद महर्षी म्हणजे चालतं बोलतं ज्ञानाचं. हे पहा, पारमार्थिक माणूस तो आहे बरं का, आध्यात्मिक आणि खरा माणूस तो नाही ज्याचा चेहरा एरंडेल प्यायल्यासारखा दिसतो. ज्याच्यामध्ये आल्याच्या नंतर जगताला आनंदी करण्याचं सामर्थ्य ज्याच्यामध्ये आहे ना, तो खरा आध्यात्मिक माणूस आहे. लोकांना असं वाटतं आपण उगाचच कुठंतरी हसलो की उगाच आपलं ज्ञान कमी झाल्यासारखं वाटतं की काय. हसताना सुद्धा लोक पोझिशनची जबाबदारी घेतात. मायबाप, जे मोकळं हसू शकत नाही गडे, ते मोकळं कधीही जगू शकत नाही. माणसाला मुक्त जगता आलं पाहिजे गडे, जीवन मुक्त जगता आलं पाहिजे. नारद महर्षींचं आगमन झालं, हातामध्ये ब्रह्मवीणा. ब्रह्मवीणा वाजवी तू, ब्रह्मानंदे असे सदा डुल्ल तू. ज्यावेळी आगमन झालं, आता नारद महर्षीला 7 दिवस विसरायचं नाही बरं का. नारद म्हणजे पुराणातलं गुगल. काही टाईप करा आणि काही सर्च करा, काहीतरी माहिती समोर येते बाबा. गुगलला जसं तुम्ही सर्च करतात ना, नारद म्हणजे पुराणातलं गुगलच. एकाने विचारलं, ताई तुमच्या नारदांना ती शेंडी का असते अंटिन्यासारखी? म्हटलं नारद महर्षी त्रिभुवनामध्ये फिरतात, त्यामुळे अँटिना घेऊन वापरतात ते, रेंज गेलीच नाही पाहिजे कुठं. नारद महर्षी म्हणजे पुराणातलं गुगल. आणि रेंज पकडायची असेल तर अँटिना लागतो की नाही? हो म्हणा ना, एकदा प्रेमाने बोला राधे. एकदा औरंगजेब बिघडला, राग आला, जाओ शिवाजी को ढूंढ के लाओ, जहां पनाह हम मुगल है गुगल नाही. कळतंय का पहा तुम्हाला. कथेमध्ये येत असताना 4G network घेऊन ये जा. 2Gचा 3Gचा जमाना गेला, 4G network पाहिजे. काय महाराज सांगतात, लवकर कॅच करी जा आणि याच्यासाठी लक्षपूर्वक ऐकत जा. गोपाल कृष्ण भगवान की नारद महर्षी आले, विचारलं, हे वेदव्यासजी, आपण एवढी चिंतामग्न स्थितीत का आहात?
जय.
अहो वैष्णवाला कधी चिंता नसते, जो चिंतेत असतो तो खरा वैष्णव नसतो. त्यावेळी वेदव्यासजींनी सांगितलं, वैष्णवाला चिंता नसते, पण ज्यावेळी असते त्यावेळी स्वतःची नसते. बुडताही जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या.
पहा तुम्ही, चिंता आपल्याला आहे, साधू संतांना आहे आणि देवाला सुद्धा आहे. साधू संताला जगताची, आपल्याला आपल्या पोटाची. नित्य उठून या खावयाची चिंता. आपल्याला उठलं की काय काय खावं याची चिंता, आणि त्या परमात्म्याला यांना काय काय खाऊ घाली याची चिंता. एकदा प्रेमाने बोला राधे. चिंता प्रत्येकाला आहे, कोणाला काय काय खावं. आता कायच खाऊ, आता ग्रामपंचायत खाऊ, लोकांचे घरकुलं खाऊ. मला सांगा, संडास बाथरूम खायची गोष्ट आहे का हो? अहो खायचं तर काजू खाव, बदाम खाव, डांबरी खडी खायची गोष्ट ही. नित्य उठून या खावयाची चिंता. पण ज्यावेळी साधू संताला असते ना, जगताच्या उद्धाराची तळमळ असते गड्या. त्यावेळी नारद महर्षी म्हणतात, तुम्हाला चिंता कशाची? हे मुनिवर्य, मी 17 पुराणाची निर्मिती केली. मी अर्जुनाला भगवंताने काय सांगितलं तो संवाद सुद्धा मी गीतेच्या माध्यमातून मांडला. उत्तर मीमांसासारखं ज्ञान प्रधान शास्त्र रचलं, महाभारतासारखं नीती प्रधान शास्त्र मी रचलं, पण माझ्या मनाला समाधान का नाही? 4 वेदांची विभागणी केली मी, पण माझ्या मनाला समाधान का नाही? सांगितलं मग, हे वेदवासजी, तुम्ही भगवंताला का गात नाही? अहो भगवंताला गायलंय मी, महाभारतामध्ये गायलंय. नारद महर्षी सांगतात महाभारतामध्ये भगवंताला गायलं, पण महाभारतामध्ये सारे भांडणच आहेत. आणि तुम्हाला भगवंताला गायचं असेल तर भांडणाने नाही, नीतीने नाही, प्रीतीने गा. कारण समाधान हा प्रीतीचा परिणाम आहे. प्रेम प्रीतीचे बांधले ते न सुटेगा काही केले, किंवा प्रेम सुख दे, प्रेम सुख दी, प्रेमाबिन नाही समाधान. भगवंताला तुम्हाला गायचंय, शांतता पाहिजे असेल, सुख पाहिजे असेल, समाधान पाहिजे असेल तर भगवंताला तुम्ही प्रेमाने गा. ओ माझ्याही जीवनामध्ये मी हा आनंद का उपभोगतोय? निर्द्वंद्व निशंक विचरता मही सुखानंद हृदयी स्थिरावला. हे स्वरूप मला का आलं? हे वेदव्यासजी, मी भगवंताला प्रेमाने गायले त्याचा हा परिणाम आहे. लक्षपूर्वक कथा आहे का? ते लेकर आवरावर जरा खाली बसा बाळांनो, खाली बसा. इकडं स्टेजच्या पाठीमागं, इकडं मंडपच्या पलीकडं. भागवत कथा श्रवणाने नारद महाराज चिंतामुक्त झाले. भक्ती मातेची चिंता दूर झाली, ज्ञान आणि वैराग्यपूर्व स्थितीत आले. हे श्रीमद भागवत कथेचं महात्म्य आहे. एवढंच काय तर धुंदुकारी सारख्या पाप्याचा सारख्याचा उद्धार सुद्धा या कथा श्रवणाने होतो. त्या श्रीमद भागवत ग्रंथाच्या आपण आंतरभागामध्ये प्रविष्ट होणार आहोत.
पण त्या ग्रंथाच्या अंतर्भागामध्ये प्रविष्ट होत असताना त्याचं मुख्य दर्शन करायच्या अगोदर बरका महिला मंडळ आपण मुख दर्शन करणार आहोत. कारण मंदिराचं नाही मुख्य दर्शन झालं तर निदान मुखदर्शन तरी आपण करतो. मुख दर्शन करत असताना हा जो ग्रंथ आपण श्रवण करणार आहोत याचं नाव आहे श्रीमद भागवत. हा ग्रंथ म्हणजे स्वतः भगवान परमात्म्याचं स्वरूप आहे. या ग्रंथामध्ये 18,000 श्लोक आहेत. 18 पुराणांपैकी हे शेवटचं पुराण आहे. पुराण किती आहेत? 18. मद्भयम भद्वयम चैव ब्रत्रयम व चतुष्टयम नालिंपाग्नी पुराणानी कुस्कम गारुडमेवच. माझ्याकडे पहा बरं, तिकडं काय आहे बघायला? माझ्याकडे बघा तुम्ही. तुम्ही दुसरीकडे पाहिलं की माझं लक्ष विचलित होतं. मने सुरू होणारे दोन मत्स्य मार्कंडेय, भने सुरू होणारे दोन मद्वयम भद्वयम भविष्य भागवत, ब्रत्रयम ब्रह्म ब्रह्मांड ब्रह्मवैवर्तक, व चतुष्टयम वाराह वायू वामन आणि विष्णू, नालिंपाग्नी नारद पुराण लिंग पुराण, कुस्कम गारुडमेवच कूर्म पुराण स्कंद पुराण आणि गारुड पुराण. या 18 पुराणांपैकी एक असणार महापुराण सांगितलंय श्रीमद भागवत. कारण पुराणाची पंचलक्षणी व्याख्या आहे. सर्गस्य प्रतिसर्गस्य वंशो मन्वंतराणी च वंशानुचरितम चैव पुराणम पंचलक्षणम. पंचलक्षणी असतं ते पुराण, दशलक्षणी असतं ते महापुराण. महापुराण असलेलं हे श्रीमद भागवत. याचे 18,000 श्लोक सांगितलेत, 12 स्कंद आणि 335 अध्याय आहेत. प्रत्येक स्कंद एक एका लीलाचं दर्शन करून देतो. पहिला स्कंद आहे अधिकार लीला, दुसरा स्कंद साधन लीला, तिसरा स्कंद सर्ग लीला, चौथा विसर्ग लीला, पाचवा स्थान लीला, सहावा पोषण लीला, सातवा उती लीला, आठवा मन्वंतर लीला, नववा ईशानुकथा लीला, दहावा निरोध लीला, 11वा मुक्ती लीला आणि 12वा आश्रय लीला. प्रत्येक ग्रंथाच्या सुरुवातीला नमन करण्याची पद्धत आहे, मंगलाचरण करण्याची पद्धत आहे. कारण माऊली ज्ञानोबाराय ज्यावेळी ज्ञानेश्वरीची निर्मिती करतात आरंभालाच मंगलाचरण आणि नमन केले. नमिला गण आहे ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्तीदासु अवधारी जोजी. तुकोबाराय सुद्धा नमन करतात. नमिला गणपती माऊली सारजा आता गुरुराजा दंडवत नमन केले. गोस्वामी तुलसीदासजी रामायणाच्या आरंभाला सुद्धा नमन करतात.
वर्णानामर्थ संघानां रसानां छंदसामपि मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायको. वंदना केली वाणीला आणि विनायकाला. वंदना करत असताना या श्रीमद भागवताच्या आरंभाला सुद्धा मंगलाचरण गायले. जन्माद्यस्य यतोन्वयादि तरतस्य चार्थेषु अभिज्ञस्वराट तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरयाः. तेजो वारीं मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. या ठिकाणी प्रथम स्कंदामध्ये आपण पदार्पण करणार आहोत. अधिकार लीला ज्याला म्हटले. या भागवताच्या पहिल्या श्लोकामध्ये श्री वेद व्यासजींनी भागवताचा अधिकारी कोण आहे? आवरा हो जरा त्या पोरांना, आवरा जरासं. कोणीतरी काठी घेऊन उठा बरं बाबाला. हा, कोणीतरी ज्याच्याजवळ काठी आहे ना ते बाबा काठी घेऊन उठा गड्या. आणि हे पान एखाद्याच्या लेकराला मारलं ना तुम्ही आरडा ओरडा करायचं नाही हा. आणि ते जर सहन होत नसेल तर उद्यापासून आपापल्या लेकरांना आवरत जा. मी माझं लेकरू स्टेजवर आवरून बसले. तुमच्या सगळ्यांपेक्षा माझं बाळ लहान आहे, तुमचे त्याच्यापेक्षा मोठाले. आणि हे कोणी जरी कार्यकर्त्यांनी त्यांना फटका मारला ना तर उद्या तुम्ही काही बोलायचं नाही त्यांना. आणि जर राग येत असेल ना तर पटकन उठून जायचं ना आपलं लेकरू आवरायचं. तुम्ही तर बसलेला असताना प्रत्येकाला दिसतंय कोणाचं लेकरू फिरतंय तर. कारण या ठिकाणी मला कथेचा मंडपच वाटेना, कोणी उठत आहे, कोणी बसत आहे, कोणी गप्पा मारतय, कोणी खेळत आहे. कथेमध्ये शिस्त अत्यंत गरजेची गडी आहे मायबाप. शिस्त राहिली तर माझा वेळ बाकी बाकी गोष्टीमध्ये जाणार नाही, फक्त कथाच होईल या ठिकाणी. पण मला राहून राहून या ठिकाणी सूचना द्याव्या लागतात आणि कथेमध्ये विक्षेप होतो. कीर्तनी विक्षेप तेची पै मरण, त्याच्यापेक्षा मरण परवडलं गड्या. कथेमध्ये आणि कीर्तनामध्ये विक्षेप होता कामा नये. एकदा मोठ्या प्रेमाने बोला राधे. भागवताचा अधिकारी कोण आहे? जो जो जन्माला आलाय तो तो प्रत्येक जीव श्रीमद भागवत कथेचा अधिकारी. प्रथम आपल्याला या ग्रंथामध्ये प्रविष्ट होत असताना ग्रंथाची उत्पत्ती कशी झाली, ग्रंथकर्त्याचा म्हणजे ग्रंथाच्या वक्त्याचा जन्म कसा झाला आणि ग्रंथाच्या श्रोत्याचा जन्म कसा झाला, एक आपण व्यवस्थित अगदी सूत्र पद्धतीनं मी तुमच्या समोर कथा ठेवणार आहे. प्रथम हा ग्रंथ निर्माण कसा झाला.
एक दिवस वेदव्यासजी भगवान व्यास नारायण आपल्या शम्याप्राश नावाच्या आश्रमामध्ये बसलेले असताना चिंतामग्न स्थितीत होते, चिंतेत होते. आणि तेवढ्यामध्ये आकाश मार्गाने नारद महर्षींचं आगमन शम्याप्राश आश्रमामध्ये झालं. नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण. जय हो.
नारायण नारायण श्रीमद नारायण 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 श्रीमद नारायण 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 श्रीमद नारायण नारायण नारायण
म्हणा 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 श्रीमन जय हो. वा वा. हरी
नारायण श्रीमन नारायण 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 हरि नारायण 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 हरि नारायण नारायण हरि नारायण
हरी बोल. श्री राधे. जय हो. जय हो. आकाश मार्गाने नारद महर्षींचं आगमन झालं.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.